चिमुकलीचा आज वाढदिवस आहे आणि अजून कसल्याही प्रकारचा पत्र आम्हाला.
हो, 2 मिनिटं. पण झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्या सगळ्यांना याची पूर्ण कल्पना आहे. रात्री जसं आम्हाला ह्याच्याबद्दलची माहिती मिळाली त्याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंदवला, त्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर जवळपास 3 तास शोध घेतल्यानंतर आम्हाला त्या मिळून आल्या. ज्या परिस्थितीमध्ये त्या मिळून आल्या त्याच्यानंतर आरोपीला पण आम्ही शोधलं. पहाटे 4 वाजता आरोपीसुद्धा अटक करण्यात आलेला आहे. आणि ह्या संदर्भामध्ये जी काही सगळ्यात स्ट्रॉंग चार्जशीट बनेल आणि सदर आरोपीला फाशीची शिक्षा होईल याच्यासाठी सगळे प्रयत्न आम्ही करतो. आमचं आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती आहे की पोलीस प्रशासन जे आहे ते त्यांच्या परीनं सगळे प्रयत्न करत आहे आणि जे काही करत आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोरच आहे. काही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लपवाछपवी नाही. म्हणजे जी सगळी काय आहे ती सगळी स्ट्रॉंग कलमं आम्ही इथे लावलेली आहे आणि तो जो अटक आरोपी आहे त्याला फाशीपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आम्ही स्वतःच घेतलेली आहे. सो आमची आपल्याकडून फक्त थोड्याशा सहकार्याची अपेक्षा आहे.
एक अजून एक आरोपी आहे.
तो त्याच्याबद्दल पण आम्ही तपास करतोय ना. हा?
नाही, करा तुम्ही, करा तपास करा.
आम्ही आमची आपल्याला एकच रिक्वेस्ट आहे की आम्हाला हा तपास करण्याचा थोडा तरी जर आपण वेळ दिला, जसा पहिला आरोपी जो आहे तो जसा आम्हाला माहिती झालं तसा आम्ही त्याला शोधून काढला, त्याला बेड्या ठोकल्या, तो आज आमच्या ताब्यात आहे, लॉकअपमध्ये आहे. तो दुसरा आरोपी तुमचं जे काही म्हणणं आहे त्याप्रमाणे त्याचा पण सहभाग असेल तर त्याला पण निश्चितपणे त्या देशाचा कायदा त्याला त्याची जागा दाखवेल.
त्या आरोपीला तुम्ही विचाराल, त्या आरोपी सांगेलच ना कुठे
सर, आमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का?
हे तपास तुम्ही करणार
तुम्ही जे तपास करताय त्याच्यावरती आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्ही जे कलम लावले त्याच्याबद्दल नाही, आरोपी पकडलाय त्याच्याबद्दल नाही, जे त्याला शिक्षा होईल ते आम्ही मान्य करू, जे न्यायाने होईल, आपल्या भारताच्या संविधानाप्रमाणे होईल ते मान्य करू. पण असं आमच्यावर 104 वेळा आमच्या बहिणींवर बलात्कार झाले, पण आमचं तुमच्या मार्फत तरी वरती आवाज जाऊ देत ना.
नाही नाही, ह्या संदर्भाने ज्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑलरेडी आम्ही वरिष्ठ कार्यालयाला आमच्या कळवलेल्याच आहेत आणि ह्या उपरही तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या ह्या खेडपुरत्या असतील, पुणे जिल्ह्यापुरत्या असतील, त्याच्याबद्दल निश्चितपणे मी स्वतः त्याच्यामध्ये तुमची जी अपेक्षा असेल त्याप्रमाणे करताय. परंतु माझा आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण जे आहे ते आम्हाला थोडंसं सहकार्य करावं. आपण जर सहकार्य केलं तर निश्चितपणे आम्हाला पण तो दुसरा आरोपी शोधणे आणि त्याला शासन करणे ह्याच्यामध्ये मदत होईल.
साहेब, यावेळेस आता इथे या ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या महाराष्ट्रामधनं संस्था जमा झालेल्या आहेत. मी स्वतः जोशी समाज महाराष्ट्र राज्याची अध्यक्ष आहे संस्थेची. आणि आत्ताच मागील तर एकही महिना झाला नाही आहे की भोसरीमध्ये भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणजे हा सगळ्या हा जो समाज आहे यांच्याच वर टार्गेट केलं जातं का? त्यांच्याच बहिणी आणि मुलींवर हे अत्याचार होत असतात आणि त्याच्यामध्ये काय होतं, गुन्हा दाखल केल्यानंतर मग त्या आरोपीला काही काळानंतर आम्हाला ऐकण्यात येतं की सोडलं गेलं किंवा अशा गोष्टी घडल्या गेलेल्या आहेत. मग हा कठोर कारवाई करून त्याला फाशीची शिक्षापर्यंत तुम्ही घेऊन जावं ही आमच्याकडनं, आमच्या सगळ्या समाज बांधवांकडनं कळकळीची तुम्हाला विनंती आहे. आणि त्याचप्रमाणे आता मी आदरणीय रुपालीताई चाकणकर यांनाही ही घटना सांगितलेली आहे. त्यांनी पण सांगितले की उद्या सगळ्या SP, माननीय SP sir आहेत, सगळ्यांची मिटिंग घेऊन ह्याच्यावर कठोर कारवाई म्हणजे शिक्षा, म्हणजे फाशीची शिक्षा ही होणारच, ह्याच्यावरती त्यांना सूचना दिल्या जाईल. त्यामुळे सगळ्यांनी आपण सहकार्य करावं आणि मी हीच विनंती करते साहेब, तुमच्या मार्फत आज सगळे सोशल मीडियाच्या मार्फतपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटना भटक्या विमुक्त जाती जमातींवरती नेहमी हा अन्याय होतो, हा सगळ्यांच्या वतीने इथं बोलणं आहे आणि त्याच्यावरती तरतूद लवकर कडक कारवाई केली जात नाही. आणि आता दुसराही आरोपी जो आहे तो फरार आहे म्हणतात.
मॅडम, दुसऱ्या आरोपीला पण आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण जर आम्हाला थोडं सहकार्य केलं तरच आम्ही ह्याच्यामध्ये तपासामध्ये अजून आम्हाला पुढे जाता येईल.
हो सर, आतापर्यंत सहकार्यच केलेलं आहे, आम्हाला पोलिसांवरती भरोसा आहे. साहेब, तुम्हाला काय सहकार्य पाहिजे?
नाही, आम्हाला आपल्याकडून एवढेच सहकार्य हवं आहे की आपलं जे काही म्हणणं आहे ते मुलीचे वडील असतील किंवा जे जबाबदार लोक आहेत त्यांनी आम्हाला आणून द्यावं, आम्ही ते पण आमच्या तपासामध्ये अंतर्भूत करून घेऊ, एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
बरं, मग आम्ही साहेब, आम्ही तुम्हाला ही मदत करतो. तुम्ही फक्त आम्हाला मुख्यमंत्रीच्या लेटर पॅडवर एक लेटर द्या की बॉडी ताब्यात द्या म्हणून, आम्ही मदत करतो.
नाही नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की जी गोष्ट माझ्या हातात नाही आहे, मी ह्याच्याबद्दल ऑलरेडी सगळ्या आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि सगळ्यांना त्याच्याबद्दलची माहिती दिली.
आम्ही एकदम शांततेने केलं साहेब, कुठेच गालबोट नाही. साहेब, तुम्ही वरिष्ठांशी बोला.
माझं आता कलेक्टर साहेबांशी बोलणं आलं, SDM साहेब इथे आहेत, तहसीलदार मॅडम आहे, माझे ॲडिशनल SP आहे, DYSP आहे.
साहेबांसोबत माझं तेच बोलणं झालं साहेब. मला तुमच्यावर पूर्ण 100% विश्वास आहे. फक्त माझं मत असं आहे की वारंवार ह्या घटना होत आहेत, तुम्ही निर्णय घेणार आहे का नाही? ठोस राज्याच्या समोर हा प्रत्येक वेळी हा विषय आहे, तुमच्या तालुक्याचे विषय. माझं पर्सनल मत आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांचं पत्र द्या, त्याच्यावर लिखित मध्ये द्या की भटक्यामुक्तांवर अन्याय होणार नाही, आरोपीला फाशी होईल आणि पीडित परिवाराला मदत भेटेल. कारण की मागच्या वेळेस नावऱ्यामध्ये त्या बाईचे डोळे काढले, त्या बाईचं आता मी त्या बाईला भेटून आलो, तिला अजून काहीच नाही भेटलं. तिची मुलगी भिक्षा मागते साहेब, कसं जीवन जगणार आपण?
काहीच नाही भेटलं. आणि सर तुम्ही आज आज बोलताय ना, आज देशमुख साहेब होते, SP साहेब, त्यांना विचारा, त्यावेळेस त्यांनी असं केलं, तुम्ही आम्हाला मदत करा, इथं आंदोलन नाही केलं किंवा पोलीस स्टेशनला बसलो नाही, सहकार्य केलं आणि आता तिला काय आरोपी सुटून गेला.